चला तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आणखी एका जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये. ही शाळा जी आहे ही आहे पाथरी तालुक्यातली शाळा आहे मुदगलची. तर आपण या मुदगलच्या शाळेच्या संदर्भामध्ये बघूया आपल्याला काय काय नवीन शाळेसंदर्भात पाहायला मिळत आहे. आपण अ, पाहू शकतो ही मुदगलची अशी अ, शाळा आहे जे इथपर्यंत वर्ग खोल्या आहेत. पहा, या झाडाखाली निसर्गाच्या सानिध्यामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण चालू आहे. आपण पाहू शकतो शाळेचा एरिया जो आहे जिल्हा परिषद शाळेचा केवढा मोठा एरिया आहे. पहा, आपण आप बघू शकतो या अशा पद्धतीचं सुंदरसा असा खूप मोठा एरिया असणारं हे मुदगलची जिल्हा परिषदची शाळा आहे. आपण पाहू शकतो सगळीकडून कंपाऊंड वॉल आहे. शाळेचं मैदान पाहू शकतो आपण, एवढं मोठं क्रीडांगण आहे मुलांसाठी खेळण्यासाठी. या अशा जिल्हा परिषदच्या शाळेमधलं हे क्रीडांगण आहे. आपण पाहू शकतो जिल्हा परिषद शाळेची सुंदरता बघू शकतो आपण. या शाळेमध्ये जे खास बघण्यासारखं वैशिष्ट्यपूर्ण आहे ते म्हणजे वृक्षारोपण. आणि ज्या शाळेमध्ये झाडांची संख्या चांगली असते त्या ठिकाणचं विद्यार्थ्यांचं आरोग्य असेल किंवा त्या ठिकाणचं वातावरण असेल, अ, वातावरण एकदम प्रसन्न असतं आहे की नाही. तर असं हे प्रसन्न वातावरण निर्मितीचं काम या शाळेनं परिपूर्ण केलेलं आहे. पहा, बघूया आपण शाळेच्या आतमध्ये जाऊन शाळेंचे वर्गखोल्या कशा आहेत, वर्ग कसे आहेत, शाळांच्या विद्यार्थ्यांची अ, गुणवत्ता कशा पद्धतीची आहे हे आपल्याला आता पाहायचं आहे. चला तर आपण आता आठवीच्या वर्गाकडे चाललेलो आहेत. आठवीचे मुलं अ, बाहेर निसर्गाच्या वातावरणामध्ये अभ्यासक्रम चालू होता त्यांचा. तर या ठिकाणी बघूया, सरांना विचारलं तर सर म्हणले आमचे जे आठवीचे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचा इंग्रजीचा पाया एकदम पक्का आहे. तर बघूया नेमकं त्यांना इंग्रजीमध्ये काय येतं आहे आपण, आहे की नाही. आ, चला. हं.
Pallavi, do you have brother?
Yes,
Uh, how many brothers do you have?
I have one brother.
Uh, can you tell me about your brother?
Yes, I have one brother. His name is Vishnu. He is ten, he is sixteen years old. She is in class eleven. He is in class eleven. He is my uh, say, he is my brother. He is always protect me. He always help me on my study, my all problems. He he is the my second best friend. He always uh, help me on my problems. He uh, always to learn me. He always to teach me to my mistakes. He always uh, he always protect me to others and he learned to protect me with myself. I love my brother.
Very good.
Good morning. My name is Saraswati. I am studying in class eight. Our school organized Mahavachan Chalval. In the Mahavachan Chalval, I read the book Essay for primary classes. In this book, there are many essay, ne- near about one hundred seventy-six essay. In this book, this book is very useful for us. I like very much this book. Uh, Thank you. Welcome.
What is your name?
My name is Srushti.
How old are you?
I am thirteen years old.
Which class are you in?
I am in class eight.
Uh, which which school do you go?
I go to Z P Primary School, Mudgal.
What is your father name?
My father name is Vishnu Nogare.
Mm, Tell me about your school.
My school name is Z P Primary School, Mudgal. My school has eight class. My school has seven teachers. My school is very big. My school has one library. My school is uh, very. My school has one playground.
Tell me about your village.
My village name is Mudgal. My village is very neat and clean. My village has a lot of trees.
नाही, नाही.
My village has one temple. My village has one river.
हा, या अशा पद्धतीची इंग्रजीमध्ये संवाद दोन मुलींचा ऐकलेला आहे आपण आता. पहा, हे जिल्हा परिषद शाळेतल्या मुली आहेत, जे की लोकांना असं वाटतं ग्रामीण शाळेमध्ये गुणवत्ता नसते. आता तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहिली सुद्धा आणि ऐकली सुद्धा की खेड्यातल्या मुली आहेत, जिल्हा परिषद शाळेतल्या मुली आहेत आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने इंग्रजी बोलतात. एकमेकासोबतचा तुम्ही आत्ता संवाद अ, पाहिलेला आहे. ही गुणवत्ता आहे ग्रामीण भागातल्या शाळेमधली, ही गुणवत्ता आहे. ह्या गुणवत्ता ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आहे की नाही. हे चित्र फक्त शहरामध्ये नाही आहे, हे चित्र आपल्याला ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहे. आणि ही क्वालिटी निर्माण करण्याचं कार्य इथले शिक्षक करत आहेत. जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक हे काम करण्याचं काम करत आहेत, मुलांची गुणवत्ता वाढवण्याचं काम करत आहेत. अशा पद्धतीची ही मुलां म- मुलांची मुलींची असतील हे गुणवत्ता आहे. पहा, हे मुदगलच्या जिल्हा परिषद शाळेतल्या दोन विद्यार्थिनी होत्या की ज्यांची जी गुणवत्ता तुम्ही आता पाहिलेली आहे की नाही. हे अशा पद्धतीच्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत आपल्याला, ज्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपल्याला मोफत आणि सक्तीचं शिक्षण मिळतं, अशा ठिकाणी जास्तीत जास्त आपले विद्यार्थी पाठवले पाहिजे, कारण या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं काम या शाळेमध्येच घडतं असं माझं तरी मत आहे. चला तर आपण आता एका वर्गामध्ये प्रवेश करत आहोत. आता बघूया वर्गातलं चित्र कसं आहे. हे अरे बापरे, पहा, पाहू शकता तुम्ही, हे वर्गामध्ये एंट्री करतानाच वर्ग जो कसा भव्यदिव्य वर्ग वाटत आहे. हा जिल्हा परिषद शाळेचा वर्ग आहे, एखाद्या इंग्लिश स्कूलचा किंवा कॉन्व्हेंट स्कूलचा वर्ग नाही आहे. सगळा वर्ग पाहू शकतो आपण कशा पद्धतीचा वर्ग आहे. हा वर्ग आहे, कितीचा वर्ग आहे मुलांना आपला? तर हा आहे पहा चौथीचा वर्ग. आणि चौथीच्या वर्गाला काय आवश्यक आहे, चौथीच्या वर्गाला शिकवण्यासाठी इथं अ, मॅडम आहेत आणि मॅडमच्या कल्पनेतून तयार झालेला हा एक वर्ग आहे. पाहू शकतात, सर्वप्रथम आपण पाहू शकतो मुलांना ऑनलाईन शिकण्यासाठी एक टी व्हीचा संच आहे. जिल्हा परिषदची शाळा आहे ही. आ, शाळेच्या वर्गाच्या भिंती पाहू शकतो आपण आता कशा पद्धतीच्या भिंती आहेत. या भिंतीवर सगळ्या भिंती ह्या अभ्यासपूर्ण आहेत. मुलांनी वर्गामध्ये मोकळा वेळ इकडे तिकडं न घालवता फक्त अभ्यास आणि अभ्यासामध्ये वेळ घातला घातला पाहिजे अशी मॅडमची कल्पना होती. त्यासाठी मॅडमनं ज्या काही करता येईल आपल्याला, त्यांच्या वर्ग शिक्षक आहेत, त्या सगळ्या बाबी त्यांनी भिंतीवर तयार करून ठेवलेल्या आहेत. पहा, मुलांसाठी पाहू शकतो आपण भिंतीवरच केवढा मोठा अभ्यासक्रम आहे.
एवढा अभ्यासक्रम जर मुलांचा चांगल्या पद्धतीनं पाठ केला तर मुलांचा पाया पक्का होण्यासाठी नक्कीच चांगल्या पद्धतीची मदत होऊ शकते. असा चौथीचा वर्ग आहे, बघू शकतो आपण. हे असा एकच वर्ग नाही तर या ठिकाणचे बरेच वर्ग अशाच पद्धतीनं सजवलेले आहेत, रंगवलेले आहेत, अभ्यासपूर्ण भिंतीचे वर्ग आहेत. अशा पद्धतीचा हा चौथीचा वर्ग आहे. तर आता आपण पाहूया, हे आपले विद्यार्थी आहेत पहा चौथीचे. तर या मुलांमध्ये गुणवत्ता कशा पद्धतीची आहे ते आपण आता पाहूया, आहे की नाही? काही प्रश्न विचारणार आहोत. तर मी वर्गामध्ये मॅडमला विचारलं की मुलांची नेमकी गुणवत्ता जास्त कशामध्ये आहे, तर ते मॅडमनं असं उत्तर दिलं की मुलं सगळ्याच विषयामध्ये चांगले आहेत, परंतु त्यांचा गणिताचा पाया एकदम बऱ्यापैकी पक्का आहे. तर आपण गणिताचे काही प्रश्न विचारून पाहूया मुलांसाठी. चला मुलांना, आता मला सांगा बरं, तुम्हाला एक गुणाकाराचं मी शाब्दिक उदाहरण विचारतो, त्या शाब्दिक उदाहरणाचं उत्तर द्या तुम्ही. बघूया किती जणाला येते आहे की नाही. तर मला सांगा, एका रुपयामध्ये पाच चिकू येतात, किती चिकू येतात? तर आठ रुपयामध्ये किती चिकू येतील सांग बेटा. चाळीस. शाबास, वा वा वा. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण एखादा. मला सांगा बरं, एका वर्गात छत्तीस विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थी आहेत? तर दहा वर्गात किती विद्यार्थी असतील? कोणाला येते उत्तर? हा सांग तू बेटा. तीनशे साठ. शाबास, टाळ्या वाजवा त्यासाठी. पहा, या वर्गातली मुलं तोंडी गुणाकार करतात, तोंडी, आहे की नाही? तर अशी गुणवत्ता आहे मुलांची. चला एखादं आणखी एखादं उदाहरण घेऊया आपण. मला सांगा बरं, एका रांगेत सहा मुली आहेत, किती मुली आहेत? तर सात रांगेत किती मुली असतील सांगा? बेचाळीस, आहे की नाही? पहा, हे अशी विद्यार्थ्यांची गुणवत्ता आहे. हे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहेत आणि ह्या गुणवत्ता जिल्हा परिषद शाळेमधल्या गुणवत्ता असणारे वर्ग आहेत, विद्यार्थी आहेत. आणि असे गुण अशी गुणवत्ता असताना सुद्धा बऱ्याच लोकांचं मत असं तयार झालेलं आहे की जिल्हा परिषद शाळेमध्ये गुणवत्ता राहिलेली नाही. तर ज्यांना असं वाटतं त्यांनी एकदा जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन पाहावं की गुण गुणवत्ता म्हणजे काय असतं, ते जिल्हा परिषद शाळेमध्येच आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा जिल्हा परिषदच्या शाळा टिकवण्यासाठी किंवा त्यांचा आणखी वाढविस्तार कशा पद्धतीनं होईल, त्याच्यामध्ये आणखी नवीन नवीन काय काय उपयोजना राबवता येतील, ह्याच्यासाठी प्रत्येकांनी जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी काम केलं पाहिजे असं मला तरी वाटतंय. ह्या अशा पद्धतीचा हा एक वर्ग आहे चौथीचा. आपण हे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. नमस्कार सर, काय परिचय सर आपला सर?
बोबडे अशोक बाबूराव.
तर सर, या शाळेच्या संदर्भामध्ये आपल्याला काय सांगता येईल की आपण शाळा सजवण्यासाठी किंवा शाळेची गुणवत्ता वाढवण्यासाठी किंवा शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी जिल्हा परिषदच्या शाळेतल्या शिक्षकांनी किंवा गावातल्या लोकांचं काय म काय सहकार्य असायला पाहिजे असं काय वाटते तुम्हाला?
सर, जेव्हा आपण गुणवत्ता देऊ तेव्हा आपल्याकडे आपोआपच संख्या वाढते.
अच्छा,
आणि आमच्या शाळेमध्ये अतिशय उत्तम आणि तज्ज्ञ असे शिक्षक आहेत आणि हे शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करून काही मुलं लहान वर्गांचे पहिली दुसरीच्या अक्षरावर आहेत, काही शब्दावर आहेत, काही जोडाक्षर जोड शब्द जोडाक्षरावर आहेत. मग असे जे मुलं आहेत की जे त्यांचे गट तयार केलेत आणि गट तयार करून प्रत्येकांना पुढे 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 नेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून इथे गुणवत्ता चांगली आहे. आणि आमचे चौथीचे मुलंसुद्धा इंग्रजीमध्ये आपल्या शाळेविषयी, आपल्या फॅमिलीविषयी फ्लुएंटली सांगू शकतात, बोलू शकतात. तर तसाच आपला पाचवा, सहावा, सातवा, आठवा असेल, एन एम एसचे वर्ग असतील, त्याच्यानंतर स्कॉलरशिप असेल, नवोदय असेल, याचे विशेष वर्ग, जादा वर्ग इथे घेतले जातात आणि गुणवत्ता वाढली जाते. गतवर्षीच आमच्याकडे एक विद्यार्थी एन एम एसमध्ये पात्र झाला होता.
पात्र झालेलं आहे. अभिनंदन, अभिनंदन सर तुमचं.
अशा प्रकारे या शाळेची वाटचाल चालू आहे आणि उत्तम शिक्षक गुणवत्तापूर्ण ज्ञान देण्याचं काम या शाळेमध्ये करतात.
पहा, आता सरांनी आता सांगितलं की शाळेचं वैशिष्ट्य खास काय की या शाळेमध्ये जे शिक्षक वर्ग जो आहे तो एकदम गुणवत्ताधारक आहे आणि असणारच आहे, कारण जिल्हा परिषद शाळेमधले शिक्षक हे अ, काठिण्य पातळी पूर्ण करून शे आलेले शिक्षक असतात आणि त्यांच्या डोक्यामध्ये नवीन नवीन सुपीक अशा कल्पना असतात. त्या कल्पनेचा उपयोग या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यासाठी नक्कीच होतो. आणि सरांनी आता सांगितलं आपल्याला की या शाळेमध्ये बऱ्याच काही स्पर्धा परीक्षा होतात आणि इथला एक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेला पात्रसुद्धा झालेला आहे एन एन एम एसला. तर अशा पद्धतीनं या गुणवत्ता वाढीसाठी आपल्याला जर पाहिजे असतील तर जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये या अ, गुणवत्ता मिळतात आपल्याला. तर या गुणवत्ता टिकवण्यासाठीच आपल्याला अ, या शाळांचा पुरेपूर फायदा होतो. अशी जिल्हा परिषद मुदगलची शाळा आहे पाथरी तालुक्यामधली. तर अशा पद्धतीनं आपण या शाळेला भेट दिलेली आहे, सरांचं मनोगत ऐकलेलं आहे. अ, तर या ठिकाणी पण काही शाळांनी एकदा येऊन नक्कीच भेट द्या. एक अ, या ठिकाणी हे पर्यटन स्थळसुद्धा आहे, त्यानिमित्तानं तुम्हाला या शाळेमध्ये सुद्धा अ, भेट देता येईल. या शाळेमधल्या मुलांची गुणवत्ताही बघता येईल आणि शाळेचं सौंदर्यसुद्धा आपल्याला पाहता येईल. धन्यवाद.